नमस्कार, मी प्रवीण पाटील. आपण पाहतात लाईव्ह ट्रेंड न्यूज. आता आपण आहोत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या ग्रंथनगरीच्या बाहेर. ह्या संमेलनाला अनेक राजकीय नेत्यांनी भरभरून जी गर गर्दी केली होती. मात्र त्यासोबतच अनेक मराठीतील साहित्यिक असतील, कवी असेल, यांच्यासोबत अनेक लेखक असतील, दिग्दर्शक असतील, यांनीही हजेरी लावलेली आहे. आता आपल्यासोबत आहेत महाराष्ट्राची हास्य जत्रा जो शो आहे त्या शोचे लेखक दिग्दर्शक सचिनजी मोटे सर. आपण त्यांना विचारूया त्यांच्या नजरेतून संमेलन कसं होतं. सर नमस्कार, आपलं लाईव्ह ट्रेंडमध्ये स्वागत आहे. आपण आता संमेलनाला हजेरी लावली होती, काय वाटतं आपल्या नजरेतून संमेलन कसं झालं?
अठ्ठ्याण्णवावं साहित्य संमेलन म्हणून एक जी खूप मोठी उत्सुकता होती आणि त्यामुळे वेळ आहे आणि आपल्याला या संमेलनाला जाऊन एक हजेरी लावून एक अनुभव मिळेल या उद्देशानं मी आलो होतो संमेलनामध्ये. सुरुवातीच्या दिवशी संमेलनाध्यक्षा तारा भवाळकर यांचं झालेलं याचं जे भाषण होतं ते संमेलनाची अत्यंत उत्तम सुरुवात करणारी पूर्ण करणारं असं भाषण होतं. या संमेलनाचं फलित विचाराल तर मला ते भाषण वाटतं. बाकी या संमेलनात मला राजकीय आणि राजकारणी आणि त्यांच्या मुलाखती आणि त्यांच्या कार्यक्रमांचा भरणा जरा जास्त वाटला. त्या तुलनेत इतरांना स्थान जास्त मिळायला हवं होतं इथे. पण मराठी प्रेक्षक आले होते, मराठी रसिक आले होते, मराठी वाचक आले होते. मी इथे सगळ्यांना विचारतोय त्यावरून मला असं कळतंय ग्रंथ दालनांना सुद्धा पूर्वीच्या संमेलनात एवढी एवढा प्रतिसाद मिळाला नाही आहे. दिल्ली असल्यामुळे इथे तो कमी मिळणं हे स्वाभाविक आहे. पण मगाशी एक प्रेक्षक एक वाचक भेटले, ते म्हणाले की दिल्लीतल्या मराठी लोकांना सुद्धा <clears throat> व्यवस्थित मार्गदर्शन नाही झालं. तर एकूणात घाट खूप छान घातला होता, उत्साहात खूप पार पाडलं. नियोजन आणखी जर चांगलं झालं असतं तर संमेलन हे आणखी उत्तम झालं असतं आणि त्याच्या चांगल्या स्मृती आणखी चांगल्या स्मृती राहिल्या असत्या.
ओके, जसं तुम्ही सांगितलं की इथे दिल्ली असेल त्याचं व्यापक प्रसिद्धी नाही झाली किंवा त्यांना मार्गदर्शन नाही मिळालं, त्यामुळे गर्दी अशी कमी बघायला मिळाली. पण तुम्हाला जे काही प्रेक्षक मिळाले भेटले होते त्यांच्या दृष्टीने तुम्हाला काही कळलं का की म्हणजे दिल्लीमधले जे मराठी भाषिक आहे तर त्यांचा कसा प्रतिसाद होता वगैरे काही?
नाही, त्यांना जे आले आहेत त्यांना ते आवडलं.
हं.
फक्त त्यांचं असं म्हणणं होतं की नेमका कार्यक्रम कुठला, कधी, कुठे आहे हे आमच्यापर्यंत पोहोचायला थोडासा गोंधळ झाला.
हं.
आणि तो त्यांनाच नाही, मी सुद्धा सुरुवातीला आलो तर इथे आल्यानंतर ग्रंथदिंडी नेमकी किती वाजता निघाली आहे, ती कुठून आहे, कुठे पोहोचणार आहे, हे इथल्या कार्यकर्त्यांपासून सगळ्या आयोजकांमध्ये संभ्रम होते.
हं.
त्यामुळे नेमकी माहितीच मिळत नव्हती.
आणि इथली राहण्याची निवास व्यवस्था जी होती ती निवास व्यवस्थासुद्धा अनेक अनेकांना निराश करणारी निवास व्यवस्था होती. इथले बुक केलेली हॉटेल्स असतील, त्यामुळे पण लोकांनी हे सगळं हसत हसत सहन करत होते, कारण लोकांना अपेक्षा हीच होती की संमेलनात जे घडणार आहे, साहित्य विचार जो घडणार आहे तो महत्त्वाचा होता. आणि त्या दृष्टीनं मला वाटतं ते आणखी जास्त चांगलं होऊ शकलं असतं सगळं.
ओके. तर हे होते सचिनजी मोटे, ज्यांनी सांगितलं की संमेलनाचा घाट जो सत्तर वर्षानंतर दिल्लीमध्ये घातला घाल घातला गेला तो चांगला होता, मात्र याची व्यापक कुठेतरी व्यापक प्रसिद्धी न झाल्यामुळे दिल्लीकरा जे मराठी बांधव असतील ते त्यांची जी गर्दी आहे किंवा त्यांचा प्रतिसाद आहे तो थोडा कमी बघायला मिळाला आहे. मी प्रवीण पाटील, कॅमेरा पर्सन फरजाद सय्यदसह श्री छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरी, ताल कटोरा स्टेडियम, नवी दिल्ली.